नमस्कार आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली एरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये त्याच्या आधी ऑगस्टमध्ये जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की खरीपाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्नकार्य आणि इतर बाबी जे असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विमंचनेमध्ये आहे जे काही लग्न कार्य त्यांनी ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोचत आहेत की एखाद वर्ष पुढे दे काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या काढण्याच्यामध्ये आहेत खाजगी सावकाराकडनं कर्ज कर्ज काढून परत असून आर्थिक अडचणी वाढतात आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारीमध्ये आहे सहा आणि सात तारीख फेब्रुवारी तर फेब्रुवारी सहा आणि सातला आठही तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घ्यायचा आपण ठरवलं आहे याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे म्हणजे माझ्या घरातलं लग्नकार्य जर समजा आम्हाला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत आर्थिकदृष्ट्या देखील त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत त्याच्यामध्ये देरणा ट्रस्ट असेल आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल इतर एन जी ओज असतील त्यांची दे देखील याच्यामध्ये दे मदत आम्ही घेणार आहोत सी एस आरच्या माध्यमातून कंपन्यांची मदत घेणार आहोत आणि स्वाभाविक गोष्ट आहे की प्रशासन देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान झाले सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीत तिथल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा हा विषय जो आहे हा अतिशय महत्वाचा ठरतोय कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने अडचणी मांडलेली आहे आणि यातला योग्य मार्ग हाच दिसतोय माझी आपल्या माध्यमातून सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्याला गरज आहे त्यांनी नोंदी करावी दर्जेदार कसं होईल याच्याकडे लक्ष द्या तुम्हाला एवढ्या घराशायचे सगळ्यांना त्याच्याकडे लक्ष द्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ज्याला तुम्ही मदत करा प्रोत्साहन द्या एवढं एवढे बिनगावांचे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही वेळ घालू नका आणि माझा तर बिलकुल घालू नका धन्यवाद सगळ्यांनी माझी प्रामाणिक इच्छा लवकरात लवकर काम सुरू व्हावं हीच पहिल्यापासून होती आणि त्या अनुषंगाने मी काम केले करणार आज घेतला काम कुठे सुरू करायचं कधी करायचं त्याचे नियोजन आपण करतोय आता पण याच्यामध्ये काम का दुछ के दुछ के दुछ का हो ते कामाला एवढा उशीर लागला नाही सांगितलं सांगतील आज उद्या सांगतील कळेल तुम्हाला आपल्याला आपल्यासाठी महत्वाचं काय आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये सगळे राहता तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे रस्त्याचं काम सुरू करून आजच मी आढावा घेतला नळदूर आणि तुळजावपूर मध्ये सत्तर टक्के रस्ते झाले तिथे दीडशे कोटीचे का ही अडीचशे कोटीची कामं त्या का दोन शहरापर्यंत चालू आहेत तुम्ही जाऊन बघा ना रस्त्याची क्वालिटी बघा नागरिकांना विचारा मी तुमच्या लक्षात घेईल आणि आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा आहे म्हणजे मला जास्त नाही हा विषय बोलायचा आपली प्रेंड मग घेऊ नका आपल्या प्रश्न काही करू नका

त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत अनुदानाचे पैसे वाटण्याचा प्रश्न आहे अनुदान जवळपास आता जर धंद्याची परिस्थिती म्हणजे तर पंचवीस टक्के अनुदान देखील शेतकऱ्यांना मिळालेलं नाही यात नेमकी प्रशासन सातकारकडून अनुदान आले यात नेमकी दिरंगाई कुठं होती आणि दिरंगाई करण्यावर काय कारवाईचा काय प्रश्न विचार करते का कोणाची दिरंगाई नेमकी बँकाची दिरंगाई आहे कारिगाऱ्यांची दिरंगाई मी धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याला सांगू शकेन आपल्याकडनं सप्टेंबरच्या नुकसानीची यादी जी आहे ती साधारण तेरा ऑक्टोबरला पाठवण्यात आली आपल्या डिव्हिजनल कमिशनरांकडे आयुक्तांकडनं ती मग आपण फॉलोअप करत होतो ती मंत्रालयात देण्यात आली आणि सोळा तारखेला जी आर निघाला म्हणजे तिथे आपल्याला ऑलमोस्ट तीन दिवसामध्ये शासनाकडनं शासन निर्णय निर्गमित झाला आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की गेल्या सोमवारी पहिली यादी आणि निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आला होता गेल्या सोमवारी आणि नंतर मग दोन दिवस सुट्ट्या होत्या तुम्ही जर खातेदारांना विचारलं शेतकरी बांधवांना विचारलं तर पहिले पैसे जे आहेत ते एकवीस तारखेला जमा व्हायला सुरुवात झाली आता संख्या किती आहे तर आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा लाख खातेदार आहेत आणि त्यांना साधारण साडेपाचशे कोटी रुपये ही रक्कम या कालावधीमध्ये येणं अपेक्षित आहे प्रक्रियेला थोडासा वेळ लागतो आहे कारण मध्ये बँकांच्या सुट्ट्याही होत्या आज सकाळी आणि तासाभरापूर्वी मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी बोललो आहे आज दिवसभरात मोठ्या प्रमाणामध्ये निधी वितरणाचं काम झालेलं आहे ह्याच्यातली कार्यपद्धती अशी असते की तहसीलदार ज्या शेतकऱ्यांची पूर्ण माहिती उपलब्ध झाली आहे ते अपलोड करतात आणि मग जिल्हाधिकारी त्याला फायनल ओके देऊन मंत्रालयात ती यादी जाते आणि तिथनं मग बँकेकडे ती यादी जाते त्यामुळे माझी अपेक्षा आहे की या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो धाराशेमधल्या शे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हो, उपलब्ध होईल पुढचा टप्पा जो आहे आत्ता जो निधी मिळाला आहे आपल्याला तो दोन हेक्टरपर्यंत साडेआठ हजार प्रमाणे मिळालेला आहे पुढच्या टप्प्यामध्ये जे दहा हजार आहेत आपल्याला अधिकशे दहा हजार द्यायचा जो निर्णय झाला ते जवळजवळ चार एकशे कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला अधिकशे मिळणार आहेत आणि जी दोन हेक्टर ते तीन हेक्टरचा क्षेत्राचा विषय ती कदाचित यादी आज उपलब्ध तसंच या दोन हेक्टर ते तीन हेक्टरचा शासन निर्णय आज किंवा उद्यापर्यंत निर्गमित होईल त्याचे अधिकचे पैसे आपल्याला मिळणार आहेत त्यामुळे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता की साडेआठ हजाराच्या वर दहा हजार आम्ही देऊ ते निश्चितपणे मिळणार आहेत दोन हेक्टरचं तीन हेक्टर ते म्हटले ते देखील होणार आहे आणि वास्तविक पाहता दिवाळीच्या आधी अद्या दिवशी एकवीस तारखेलाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे उपलब्ध व्हायला सुरुवात झाली होती संख्या आणि रक्कम मोठी असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे म्हणजे सुट्ट्या असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे हे वास्तव आहे परंतु या आठवड्यात थो। बऱ्यापैकी वितरण प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असा मला विश्वास आहे सहा आणि सात तारखेला आयोजित करायचं ठरलं आहे जे संबंधित कुटुंबीय आहेत त्यांनी त्यांच्या संबंधित तहसीलदारांकडे तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करावी अशी मी विनंती केलेली आहे आणि एरवी जसे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह हो सोहळा होतात त्याच पद्धतीने करण्याचा आपला प्रयत्न आहे हे करत असताना आपल्या एकट्या दुकट्याचं हे काम नाही आहे तर सामाजिक जबाबदारी बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या एन जी ओजना आपण बरोबर घेतो आहे ट्रस्टना बरोबर घेतो आहे मग ते ते तेरणा असेल तुळजाभवानी असेल अनेक दानशूर लोकं देखील पुढे येतील अशी अपेक्षा आहे प्रशासन देखील आपल्याला याच्यामध्ये मदत करेल आणि जे काही आपण धाराशिवमध्ये आयोजित करतो आहे याबद्दलची माहिती शेजारच्या आणि अफेक्टेड जे जिल्हे आहेत जिथे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आपण कळवतो आहे जेणेकरून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात त्यांना देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करता येतील मला खात्री आहे की अनेक जणं या उपक्रमामध्ये सहकार्य करतील आणि मला खात्री आहे की अडचणीच्या काळामध्ये अशी आपण मदत करणं हे गरजेचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे लग्नकार्य ठरलं होतं असे कुटुंब या संधीच्या माध्यमातून सहकार्य जे आहे ते त्यांना मिळू शकेल असं मला वाटतंय एकत्र येऊन आपण आपण या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या वेग घटकांना बरोबर यायचा प्रयत्न करतो आहे आणि तहसीलदारांचं नाव सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की एकत्रित ज्यांची इच्छा आहे ज्या कुटुंबाची इच्छा आहे या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची त्यांची नोंदणी एका ठिकाणी व्हावी एवढ्यापुरतं मर्यादित आहे सरकारी कुठला निधी वापरण्याचं नियोजन नाही आहे आपल्याला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी दुष्काळी परिस्थितीमध्ये आपले जे चॅरिटी कमिशनर आहेत त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे विवाह सोहळे आपण अरेंज केले होते साधारण त्या धर्तीवरती परंतु सरकारी मदत आर्थिक मदत न घेता आम्ही सर्वजण मिळून हा उपक्रम जो आहे तो राबवायचं ठरवलं आहे राबवला जाते त्याची संकल्पना नेमकी आहे कशा पद्धतीने हा उपक्रम कुणाच्या मार्गदर्शनाखाली राबवला जातो धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि हजारो कुटुंब जे आहेत शेतकरी कुटुंब प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आता आलेले आहे अनेक कुटुंबांनी आत्ताच्या खरीप हंगामाच्या नंतर घरात चार पैसे आल्यानंतर लग्नकार्य करायचं ठरवलेलं असणार आहे आणि असे बरेच कुटुंब आज विवंचनेत आहेत की नेमकं करायचं काय पीक गेल्यामुळे आर्थिक अडचण मोठी आहे बरेच जणं कदाचित विचार करत आहेत की एखाद वर्ष पुढे लग्नकार्य टकलावं काहीजणं खाजगी सावगाराकडनं पैसे घेण्याचा विचार करत आहेत आणि अजून आर्थिक अडचणीमध्ये ते येऊ शकतात या सर्व पार्श्वभूमीवरती आम्ही विचार केला अनेक असे विषय समोर आल्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या आठही तालुक्यांमध्ये आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करायचा आठही तालुक्यांमध्ये आणि हा हा सोहळा जो आहे ब्रेक ब्रिकेड सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळे जेव्हा अरेंज केले जातात तेव्हा नवदाम्पत्याला काही भेटवस्तू देणं संसारोपयोगी काही साधनं उपलब्ध करून देणं नोंदणी काय असणार ताज्यानी नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्र लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत राहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र